कुठे कुठे या परिसरात वन एटी सेवन कॉन्स्टिट्युन्सीमध्ये झोपलेत रोडवर. ही पोरं मेहनत करून त्यांना अ, जेवण वाटतायत, पाणी वाटतायत. काय आमच्या स्थानिक वन एटी सेवन च्या कॉन्स्टिट्युन्सीच्या आमदार जे आहेत स्थानिक राहुल नार्वेकरजी, त्यांना काही लाज वाटतं का की त्यांच्या हद्दीत हे सगळं कार्यक्रम चालू आहे? आपल्या उद्या तुम्हाला माहिती असेल नऊ ऑगस्ट आहे, ऑगस्ट क्रांती कोटेशन निघतायत. उद्याचा दिवस अ, चांगला दिवस आहे. ऑगस्ट क्रांती आमच्यासाठी जी आमच्या आमच्यासाठी एक गर्वाचा दिवस आहे. पण तिथे तुम्ही करोडो रुपये खर्च करतायत त्यांच्यावर एका दिवसात, पण इथे ही व्यवस्था तुम्ही बघा कशी आहे. लोक फुटपाथवर, आमच्या महिला, काही सुरक्षा नाही, जेवण नाही, काय नाही. हे कसं अ, दहा दिवस इथे अ, राहणार? हा असा आम्हाला सगळ्यांना यूथला एक अ, आम्ही अ, खूप त्रासात आहे आणि आम्ही मेहनत करतोय, पण सगळ्यात जास्त या मंडळांची पोरांनी अ, जिम्मेदारी घेऊन सगळं अ, काम करतायत.
अ, आदित्यजी, नेमकी आपण काय मदत केली या ठिकाणी, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही अ, इथे अ, संध्याकाळी आज आम्ही जेवण वाटलंय, अ, सगळ्यांना आम्ही बिर्याणी दिलाय ह्या मंडळाच्या माध्यमातून. आम्ही येऊन इथे जेवढी काही सेवा आम्ही पाणी, संध्याकाळी बिस्किट किंवा दुपारी काय मदत होऊ शकतं आम्ही सगळ्यांना करतोय.
ह्या शासनाला किंवा इकडच्या स्थानिक आमदाराला आपण काय निवेदन वगैरे काय करणार का, ह्या का जी व्यवस्था इकडे बरोबर नाही त्या संदर्भात?
हो, मला एक मेसेज नार्वेकरजींना, राहुल नार्वेकरजींना द्यायचा आहे की हा विभाग, हा कुलाबा विभाग तुमचा आहे, वन एटी सेवन. तुम्ही ही जिम्मेदारी घेतली पाहिजे होती. तुम्ही सगळ्यांना म्हणता की मी खूप काम करतो, मी झोपत नाही, मुझे नींद नहीं आती, मैं बहुत
जेवण वगैरे इथं आम्ही वाटतो, जेवण, पाणी या गोष्टी आम्ही इथे सर्व देतो. आणि दादा आमच्या बरोबर आहेत, त्यांची पण आम्हाला काम म्हणजे खूप मदत झालेली आहे. त्यांच्या ह्याच्याने आम्ही सर्व करतो.
अ, काय शासनाला काय आव्हान करू शकता आपण या ठिकाणी किंवा काय म- मदत केली पाहिजे शासनाने?
लेडीज लोकांसाठी इथे काही टॉयलेटचं काही नाहीच आहे बंदोबस्त, तर ते पण त्यांनी केलं पाहिजे. आज राहिले चौदा दिवस, आठ दिवस राहिलेले अजून, बघा काय होईल तर.
ठीक.
काय नाही, हा पावसा पाण्याचा दिवस आहे ते काहीतरी थोडंसं त्यांची सोय केली असतं तर बरं झालं असतं आम्हाला.
अ, शासनाला काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
हा शासनाला तेच ना, सोय सोय करण्याची चूक आहे, अजून काय. हा.
तुम्ही काय बोलणार?
शासनानं व्यवस्था करायला पाहिजे मुलींची. काय आलेले गेलेले माणसाचे बी माणसं जेंट जेंट त्यांनी आलेल्या मुली मध्ये घातल्या त्यांनी काय ज्या आमच्या ज्या मुली होत्या ते मध्ये घातल्या त्यांनी.
हं. माणसाचं काय, माणसाचं कसं तर होईल जेंटचं. हम्म.
पण ते कसं सध्या जे आता आलेले जे जे आता सध्या मुली बाहेर आहे का त्यांनी आता त्यांनी ज्या मुली आलेल्या बाहेर या त्यांनी बी आतमध्ये घ्यावं त्यांना काय.
आणि जे पालक आहे, आज पालकाला कसं आहे, आता पालक जसं येईन तसं ते राहत काय बरं का.
त्यांना पण आतमध्ये घ्यावं.
आता आमची जी व्यवस्था आहे बा, आमचं काही आम्ही कमी करू शकतो, पण मुलींची व्यवस्था मध्ये घ्यायला पाहिजे.
मी मुलींचं व्यवस्थित मध्ये करायला पाहिजे.
हा, खाण्यापिण्या.
इथे ना मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस पोलीस भरती लावली त्यावेळेस सगळ्या मुलांची मुलांची सोय केली पाहिजे. इथे कसलीही सोय केलेली नाही लोकांची. मुली अक्षरशः ट्रेनच्या पटरीच्या त्या ह्याच्यावर झोपलेले आहेत. त्यांची टॉयलेटची सोय नाही, राहायची सोय नाही. आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असताना देखील ह्या गोष्टीकडे गंभीर्याने लक्ष दिलं नाही.
अं, का- काय इशारा देऊ इच्छिता शासनाला?
हां, शासनानं यांनाही जरूर जरूर पहिले प्रयत्न यांच्यावर केलं पाहिजे.
काय इशारा इशारा देऊ?
मेन म्हणजे मुलींवर. उद्या कमी जादा काय झालं, मुली बाहेरगावावरनं महाराष्ट्रावरनं आलेत.
तुम्ही कुठून आलाय?
मी सातारवरून आलो.